प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम. ज्योतिषप्रेमी लोको, आपण नियमित वेगवेगळ्या विषयावर संवाद करत असतो, चर्चा करत असतो. आजचा विषय महाराष्ट्र शासनाच्या बहात्तर हजार नोकरीच्या जागा उपलब्ध असताना किंवा मेगा भरती पुढे येत असताना मला सरकारी नोकरी मिळेल का? महाराष्ट्र सरकारच्या मेगा भरती संदर्भात ही चर्चा आहे. सध्या ही मेगा भरतीची प्रक्रिया रखडली असली तरी तेवीस जानेवारीनंतर सुरू होईल, तेवीस जानेवारीनंतर सुरू होईल अशी शक्यता आहे. आपल्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे. असे आपण मला जर का विषय सुचवले तर आणखीनही काही चांगले व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन येऊ शकेल. हा निवडलेला विषय आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी नियमितपणे Nakshtraprakash चॅनलचे व्हिडिओ आपल्यापर्यंत न चुकता पोहोचावे यासाठी आपण Nakshtraprakash चॅनलला सबस्क्राईब करणे, बेलचे बटन दाबणे गरजेचे आहे. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपल्याला ही माहिती विनाविलंब मिळवणे यासाठी हे करणे गरजेचे आहे. हा जर का व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर जाऊया आजच्या मुख्य विषयाकडे. महाराष्ट्रात बहात्तर हजार सरकारी नोकऱ्या अर्थात मेगा भरती होणार आहे. असे असताना मला सरकारी नोकरी मिळेल का असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांच्या मनातला आहे. सरकारी नोकरीचे आकर्षण अनेकांना असते. सरकारी नोकरीचा मान हा वेगळा काही असतो, चांगला असतो. पाचवा, सहावा आणि आता येणाऱ्या सातव्या आयोगानंतर सरकारी नोकरीमध्ये पगाराचाही मान चांगल्या पद्धतीने वाढला आहे. भरपूर पगार आता सरकारी नोकरीमध्ये मिळतो. सरकारी नोकरीला आवश्यक असलेलं शिक्षण जर का आपण घेतलं असेल आणि वयाच्या अटीमध्ये आपण बसत असाल तर सरकारी नोकरी आपल्याला मिळाली पाहिजे असं आपल्यापैकी अनेक जणांना नेहमी वाटत असतं. सरकारी नोकरी मिळेल का याचं उत्तर ज्योतिषशास्त्र सहजपणे देऊ शकतं. नोकऱ्या कमी आणि अर्ज जास्त असतील अशा वेळेला हा प्रश्न वारंवार विचारला जातो. याचे उत्तर एका सोप्या जन्मकुंडलीच्या चित्राच्या माध्यमातून आपल्याकडे जन्मकुंडली असेल तर आपण मिळवू शकाल. काही जणांकडे स्वतःची जन्मकुंडली उपलब्ध नसेल तर आपली जन्मवेळ माहीत असेल तरीसुद्धा याचे उत्तर देता येईल. जर आपल्याकडे जन्मतारीख असेल आणि जन्मवेळ असेल या दोन्ही गोष्टी असतील तर आणखीन चांगल्या पद्धतीने याचं उत्तर मी आपल्याला देऊ शकेन. चित्राच्या माध्यमातून हे उत्तर मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. सरकारी नोकरी मिळेल का हा प्रश्न हाताळताना ज्या नियमांची चर्चा आपण करणार आहोत त्यानुसार शंभर टक्के वेळेला हे घडतेच असं नाही, पण हे अनुभवायला हे नियम मात्र अनुभवायला नक्की येतात हे आपल्याला मला सांगावंसं वाटतं. पहिला नियम, प्रत्येकाच्या जन्मकुंडलीमध्ये बारा ग्रह असतात, त्यापैकी रवी अर्थात सूर्य हा ग्रह सरकारी नोकरी दाखवणारा ग्रह आहे. आपला जन्मभरात आपला जन्म वर्षभरात कधीही दुपारी अकरा ते एकच्या दरम्यान जर का झाला असेल तर रवी कर्मस्थानी म्हणजे नोकरी व्यवसाय दर्शवणाऱ्या स्थानी असतो. अशा वेळी अनेकांना सरकारी नोकरी सहजपणे मिळून जाते असा माझा अनुभव आहे. आता स्थळानुसार याच्यामध्ये अकरा ते एक या वेळामध्ये थोडासा दहा पंधरा मिनिटाचा बदल करायला हरकत नाही. जर का आपण पूर्वेकडे राहत असाल म्हणजे नागपूरकडे राहत असाल तर सकाळी अकराच्या ऐवजी ही वेळ पावणे अकराला सुरू होते आणि पावणे एकला संपते. किंवा मुंबईकडे राहत असाल म्हणजे अगदी पश्चिमेला राहत असाल तर अकराच्या ऐवजी सव्वा अकराला ही वेळ सुरू होते आणि सव्वा वाजता संपते. एवढा बदल करायला हरकत नाही. दशमस्थान जन्मकुंडलीमध्ये कुठे आहे हे पाहण्यासाठी आपल्यासमोर एक चित्र येईल. याच्यामध्ये
यामध्ये या चित्रामध्ये आपण दशमस्थान पाहत आहात, जिथे नोकरी लिहिलेले आहे.
दशमस्थान दर्शवलेले आहे. याच्यामध्ये एक पासून बारा पैकी कुठलाही आकडा असताना आणि आपला सर्वसाधारणपणे जन्म दुपारी अकरा ते एक असताना रवी या दशमस्थानी म्हणजे नोकरीच्या ठिकाणी असतो. अशा
या चित्रामध्ये पाहत आहात एक ते बारा अंक दशमस्थानात आहेत आणि त्याच ठिकाणी रवी आहे. हा पहिला नियम आहे.
वेळी सरकारी नोकरीचे नियम अस सरकारी नोकरी मिळू शकते. हा पहिला नियम झाला. हा अगदी ढोबळ नियम आहे. आता हे सरकारी नोकरी कुठे मिळेल तर ही केंद्र सरकारमध्ये पण मिळू शकेल, राज्य सरकारमध्ये पण मिळू शकेल किंवा स्थानिक प्रशासन अशा कोणत्याही विभागामध्ये ही नोकरी असू शकेल. आता सरकारी नोकरीसाठी ज्या काही प्रमुख अटी असतात त्यामध्ये वय आणि शिक्षण प्रामुख्याने असतात, त्यामध्ये आपण बसले पाहिजे. हा मूलभूत नियम आपल्याला विसरून चालणार नाही. असंही नाही असं नाही की पंचावन्न वर्षी आपल्याला रवी दशमस्थानामध्ये आहे म्हणजे नोकरी मिळेल. आजकाल I A S किंवा I P S परीक्षा पास न होता सुद्धा उच्च दर्जाची सरकारी नोकरी मिळायचा नुकताच एक वटहुकूम किंवा एक नियम आलेला असून या प्रकारच्या नोकऱ्या आता या प्रकारच्या परीक्षा न देता सुद्धा मिळू शकतात, परंतु या नोकऱ्यांचे सरकारी प्रमाण खूप कमी आहे. आता दुसरा नियम पाहू, ज्यांच्यासाठी आपल्याला जन्मतारीख किंवा जन्मवेळ सुद्धा माहीत असणे आवश्यक आहे. या दोन गोष्टी जर का माहीत असतील तर आपण या प्रकारच्या नोकरीचे योग अगदी व्यवस्थितपणे सांगू शकतो. ज्यांचा जन्म चौदा एप्रिल ते चौदा मे या काळामध्ये झालेला आहे, या काळामध्ये रवी अतिशय बलवान असतो. कारण का तर तो मेष राशीत असतो, उच्च असतो. या महिन्यामध्ये आपला जन्म जर का अकरा ते एक या दरम्यान जर का झालेला असेल तर यांना, अशा लोकांना मोठ्या प्रकारा पगाराची, मोठ्या अधिकाराची सरकारी नोकरी मिळवण्याचा योग असतो. हा योग पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला खालील चित्र पाहावे लागेल, ज्याच्यामध्ये
सोबतच्या चित्रामध्ये दशमस्थानामध्ये रवी दिसत आहे आणि तिथं एक आकडा दिसत आहे. याचा अर्थ रवी मेष राशीत आहे आणि तो बलवान सुद्धा आहे.
चौदा एप्रिल ते चौदा मे या काळामध्ये रवी हा मेष राशीत असतो. एक हा आकडा मेष राशीचा आहे आणि या दरम्यान जर का आपला दुपारी अकरा ते एक या दरम्यान जर का जन्म असेल तर अशा लोकांना मोठ्या अधिकाराची सरकारी नोकरी मिळवण्याचा योग असतो. आता तिसरा नियम पाहू. जन्मकुंडली उपलब्ध असलेल्या किंवा नसलेल्या ज्योतिषशास्त्र अभ्यास न केलेला माणूससुद्धा या नियमांचा पडताळा घेऊ शकेल. आपला जन्म जर का पंधरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीमध्ये असेल आणि अकरा ते एक या काळामध्ये असेल तरीसुद्धा सरकारी नोकरी आपल्याला मिळण्याची शक्यता अधिक आहे. आता ह्या या महिन्याचं काय विशेष आहे, तर या महिन्यामध्ये रवी आपल्या स्वतःच्या राशीत असतो, म्हणजे सिंह राशीत असतो आणि म्हणून सुद्धा सरकारी नोकरी मिळवण्याचे योग आपल्याला या निमित्ताने येतात. हे नियम समजावून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला हे खालचं चित्र पाहिलं म्हणजे समजेल.
या चित्रामध्ये दशमस्थानामध्ये पाच आकडा दिसत आहे. रवी स्वतःच्या राशीत आहे.
या कालावधीमध्ये पंधरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीमध्ये रवी सिंह राशीत आहे आणि तो दशमस्थानी आहे आणि त्यामुळे सरकारी नोकरीचा लाभ आपल्याला मिळू शकेल. याशिवाय चौथा, पाचवा, सहावा नियम आहेत. जन्मकुंडली त्याच्यासाठी जास्त डिटेलमध्ये जास्त पाहावे, जास्त सूक्ष्मपणे पाहावे लागेल आणि त्याच्यासाठी मात्र आपल्याला चौथा, पाचवा, सहावा नियम पाहायचा असेल तर आपल्याला ज्योतिषाची आवश्यकता लागेल. एखाद्या व्यक्तीने जर का आपल्या ज्योतिषी असलेल्या एखाद्या व्यक्तीने जर का आपल्या जन्म परी कुंडलीचे परीक्षण केले तर तो खात्रीने सांगू शकेल की आपल्या कुंडलीमध्ये सरकारी नोकरी आहे किंवा नाही. समजा आपण वरील तीन नियमात बसता तर आपल्याला सरकारी नोक सरकारी नोकरीचा योग आपल्या जन्मकुंडलीमध्ये आहे असं सांगता येईल. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र सरकारने घोषित केलेल्या जागांच्या बाबतीत शिक्षण आणि वयाच्या अटीमध्ये जर का आपण बसत असाल आणि सरकारी नोकरी मिळू पाहत असाल तर मी काही खालील उपाय करायला आपल्याला सांगतो. हे केल्याने आणखीन आपली ताकद वाढेल आणि हे ताकद वाढल्याने नोकरी मिळण्याची शक्यता वाढेल. त्यातला पहिला उपाय आहे, दररोज सकाळी उठल्यानंतर सूर्योदयानंतर दोन तासाच्या आतमध्ये आंघोळ करून तांब्याच्या लोट्यातून सूर्याकडे पाहत पाणी सोडा. याला अर्घ्य देणे असं म्हणतात. हे करताना ओम सूर्याय नमः हा जप एकवीस वेळा करा. लोट्यातले पाणी संपले तरी एकवीस वेळा जप करत राहा. हा जप मनातल्या मनामध्ये मोजा. यामुळे आपल्या जन्मकुंडलीतील रवीला बळ मिळते आणि आपल्याला सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. उपाय दुसरा, अत्यंत कमी किमतीत मिळणारी तांब्याची अंगठी ही रवीच्या बोटात घाला. रवीचे बोट म्हणजे करंगळीच्या शेजारचं हे जे बोट आहे याला रवीचं बोट असं म्हणतात. या रवीच्या बोटामध्ये तांब्याची अंगठी, त्याच्यामध्ये खडा वगैरे कुठलाही नको, ही अतिशय स्वस्त मिळते. ही अंगठी घेऊन रविवारी सकाळी आंघोळ करून ओम सूर्याय नमः हा जप म्हणताना ही अंगठी घाला. तिसरा उपाय आहे, आपल्याला परवडेल म्हणजे शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅम इतका गूळ गरिबांना गरजूंना दान करा. सिमेंटचे काम करणारे बांधकामाचे मजूर गूळ दररोज खातात, त्यांना गुळाची आवश्यकता असते. त्यांना जर का आपण हा गूळ दिला तर त्यांना हे नक्की आवडेल आणि म्हणून हा तिसरा उपाय आपण करून पाहू शकता किंवा तिन्ही उपाय एका वेळेला आपण करू शकता. जे जे उमेदवार तरुण मित्र सरकारी नोकरीच्या प्रयत्नात आहे त्या सगळ्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. वरील माहितीचा उपयोग करून घेऊन आपण सरकारी नोकरी मिळण्याची शक्यता असेल आणि त्या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी किंवा आपला अभ्यास वाढावा यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. जर या प्राथमिक अंदाजात आपली जन्मकुंडली बसत नाही असं वाटत असेल तर आपण आपली जन्मकुंडली निष्णांत ज्योतिषाला दाखवा. अजूनही या संदर्भातले नियम आहेत ते जर का जन्मकुंडलीला लागू पडत असतील तर तरीसुद्धा छान, नसतील पडत तर आपल्याला आपल्या इच्छाशक्तीचा जास्त वापर करायला पाहिजे सरकारी नोकरी नोकरी मिळवण्यासाठी. असं म्हटलं जातं, दाते पंचांग नावाचं पंचांग सगळं ज्योतिषी वापरतात. त्या धुंडीराज शास्त्री दातेंनी सिद्धांत मांडलेला आहे की कुंडलीच्या पुढे जाऊन इच्छाशक्ती, जीन्स या माध्यमातून किंवा संस्काराच्या माध्यमातून आपण यश मिळवू शकतो. आणि म्हणून इच्छाशक्तीचा जर का आपण वापर केला तर आपल्या कुंडलीमध्ये योग नसताना सुद्धा आपल्याला खूप इच्छाशक्तीचा वापर करून सरकारी नोकरी मिळवता येईल. आजपर्यंत जर का Nakshtraprakash चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर करा, बेलचे बटन दाबा, म्हणजे ही माहिती आपल्यापर्यंत विनाविलंब पोहोचेल. हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू नोकरी किंवा व्यवसाय या संदर्भातला अजून एक व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.
आपल्या जन्मकुंडलीत सरकारी नोकरीचे योग आहेत किंवा नाहीत याच्यासाठी चौथा, पाचवा, सहावा नियम बघण्यासाठी मी आपली जन्मकुंडली तपासून आपल्याला सल्ला देऊ शकतो. यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपली पक्की जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपमध्ये या तीन गोष्टी, आपले नाव आणि सरकारी नोकरी हवी आहे एवढं मला आपण कळवा.